वंदना अर्पित करतो, वंदना अर्पित करतो, वंदना अर्पित करतो, यांना मानवंदना अर्पित करतो, यांना मानवंदना अर्पित करतो, यांना मानवंदना अर्पित करतो.
उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांचे भाषण चालू असतानाच मध्येच खासदार Amol kolhe उठले आणि स्टेजवरून निघून गेले. यावेळी सर्वांची नजर त्यांच्याकडे पडली आणि लोकांनी आरोळ्या ठोकल्या. छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदान स्थळाच्या उद्घाटनाचा हा कार्यक्रम होता. असे असूनही एकही बॅनरवर किंवा स्टेजवर राजेंचा फोटो नव्हता. नाही संभाजीराजेंचा आणि नाही शिवाजीराजेंचा. सर्वांकडे फक्त राजकारण्यांचे आणि त्यांच्या चिन्हांचे फोटो. यावरून Amol kolhe यांनी विरोधकांवर टीका केली. ते म्हणाले, आपण ज्या कार्यक्रमासाठी आलोत तो फक्त देखावा होता. हे लोक राजकारणासाठी कोणत्याही हद्दीला जाऊ शकतात. हा माझा धाकट्या धनीचा म्हणजेच संभाजीराजेंचा कार्यक्रम होता, त्यामुळे मी याबद्दल जास्त बोलत नाही, असेही ते म्हणाले. बघू ते अजून काय म्हणाले.
सुद्धा डावलण्यात आले.
मला असं वाटतं की हे कोणत्या यंत्रणेने लावलेत ते मला ठाऊक नाही, पण त्या यंत्रणेला कदाचित ही कल्पना नसावी. तमाम शिवशंभू भक्तांची जी भावना आहे, या भावनेमध्ये छत्रपती shivaji Maharaj, छत्रपती sambhaji Maharaj सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे, ज्यांच्या म्हणजे ज्याचं भूमिपूजन आहे, ज्या बलिदान स्थळावर येऊन आपण नतमस्तक होतो, ज्यांच्या समोर आपण नतमस्तक होतो, त्याच महापुरुषांचं अस्तित्व हे फ्लेक्सवर नसणं हे नक्कीच थोडंसं वेदनादायक आहे. पण हा मला वाटतं त्या यंत्रणेचा दोष आहे. त्या यंत्रणेला कदाचित या गोष्टीची कल्पना नसावी की या ठिकाणी येत असताना राजकीय जोडे बाहेर ठेवून यायचं असतं.
जाणून बुजून केलं गेलं असं वाटतं.
मला याविषयी अकारण दोषारोप करायचे नाहीत, कारण माझ्या धाकल्या धन्यांचा छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भातला हा कार्यक्रम आहे. त्यामुळे याविषयी अकारण राजकीय चिखलफेक करणं मला वाटतं हे शिवसंस्कारांना धरून नाही. त्यामुळे याविषयी मला वाटतं ही यंत्रणेची चूक आहे, त्याने ती सुधारणा. असं म्हणतो, जेव्हा स्वराज्य बनवलं ना, स्वराज्याची राजधानी बनवली ना, त्या 350 किल्ले उभारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे नाव कोरलं नव्हतं. आम्ही जर शिवविचारांचे मावळे म्हणवतो तर कोनशिलेवरच्या नावासाठी कशाला विचार करू? 157 देशांमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचवत होतो आणि हा इतिहास पोचवत असताना जी काळजावर नावं कोरली गेलीत ना, ती जास्त महत्त्वाची आहे. आणि आम्ही कायम असं म्हणतो, छाताडावर शिवराय आणि पाठीवर शंभूराजे कोरले, कोनशिलेच्या नावाचं काय घेऊन बसलं?